माननीय आमदार गोपीचंद पळकर यांच्या संकल्पनेतून जतमध्ये पहिल्यांदाच भव्य ऐतिहासिक महाराष्ट्र राज्य कॅनॉइंग अँड कयाकिंग अजिंक्यस्पर स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धा म्हणजे बोटिंग स्पर्धा सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कॅनोईंग अँड कायाकिंग आयोजित सोळावी महाराष्ट्र राज्य बोटिंग स्पर्धा अजिंक्य स्पर्धा बिरणाळ तलाव जत येते गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी संपन्न होणार आहे उद्घाटन सोळा दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता ब्रह्मानंद पळकर समाज मान्य समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद सांगली यांच्या आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि शनिवारी दिनांक पाच जुलै सकाळी आठ वाजता महिला व पुरुषांच्या राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धा ह्या होणार आहेत रविवार दिनांक सहा जुलै सकाळी ठीक आठ वाजता महिला व पुरुषांच्या राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धेचे अंतिम फेरी व बिक्ष बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी माननीय क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे महाराष्ट्र राज्य व आमदार गोपीचंद पळकर हे उपस्थित राहणार आहेत तरी या ऐतिहासिक स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी हजारोच्या संख्येने सर्वांनी जतवाशांनी परिसराच्या सर्व तालुक्यातल्या लोकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती की त्या दुष्काळी भागामध्ये पाण्याची वानवा होती अशा ठिकाणी बोटिंग स्पर्धा पहिल्यांदाच भरवण्याचा संकल्प मान्य गोपीचंद पळकर साहेबांच्या कल्पनेतून साकार होताना विशेष असा सगळ्यांना आनंद होतोय दुष्काळी जत हा शब्द मिटवण्याचा चंग भारतीय जनता पार्टी आणि आमदार साहेबांनी बांधलेला आहे आणि नजीकच्या काळामध्ये वर्षभरामध्ये म्हशाळ योजना आणि विस्तारित म्हैसाळ योजना यांची पूर्ण कामं हे करण्याचा का चंग या आम्ही सर्व सरकार आणि आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सर्व त्यांची मंत्रिमंडळ आणि आमदार गोपीचंद पळकर साहेब यांनी चंग बांधल्यामुळं बोटिंग स्पर्धेची सुरुवात ही दुष्काळ पुसण्यासाठी होईल आणि पुढच्या वर्षी आपल्याला एकही टँकर लागणार नाही आणि जर